Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट अशी भेंडीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. झटपट आणि एकदम मस्त चविष्ट अशी भेंडीची सुकी भाजी आपण बनवलेली आहे. एकदम छान झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम मस्त अशी झटपट अशी आपण बनवलेली आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून अशी या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. स्वच्छ पुसून घेतली की नंतर कट करून घेतलेले आहे. बघा, ही चिकट होत नाही, पुसून व्यवस्थित घ्यायची. आता भेंडी बनवणार आहे, त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान असे तडतडलेले आहेत. त्यामध्ये सात ते आठ इथे कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. एक मिनटं कढीपत्ता छान परतून घेतलेला आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा असा एकदम पातळ बारीक चिरून घेतलेला आहे. तो आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा आपला थोडा परतलेला आहे. त्यामध्ये मी सात ते आठ इथे लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, थोड्याशा त्या घालायच्या. लसूण जरूर घाला, छान चव लागते. आणि त्याचबरोबर दोन हिरवी मिरची घातलेली आहे मी. लसूण आणि हिरवी मिरची छान परतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा टोमॅटो मी असा एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी टोमॅटो परतून घेतलेला आहे. टोमॅटो मऊ झालेला आहे. त्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद घालून मी मिक्स केलेला आहे आणि आपण हिरवी मिरची घातलेलीच आहे. इथे लाल तिखट पण घालणार आहे. मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथे बघू शकताय गरम मसाला लाल तिखट मी मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला भेंडी घालायची आहे. इथे बघा मी स्वच्छ धुवून पुसून नंतर या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. पुसून घ्यायची स्वच्छ. बघा आता आपल्याला भेंडी यामध्ये दोन मिनटं परतून घ्यायची आहे. मी या पद्धतीने बघा दोन मिनटं परतून घेते. इथे बघू शकताय मी भेंडी दोन मिनटं परतून घेतलेली आहे. त्यामध्ये आता मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी मीठ घातल्यानंतर या पद्धतीने याला मिक्स करून घेते आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनटं बघा या पद्धतीने मीठ घातल्यानंतर मी झाकून ठेवलं होतं. थोडीशी आपली भेंडी मऊ झालेली आहे, बघू शकताय, आणि अजिबात चिकट होत नाही बघा. आणि जो मसाला घातलेला जो तळाला चिकटलेला आहे तो पण निघला जातो बघा.
या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहे. त्याआधी तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट असं थोडंसं मोठंच मी करून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे भेंडी. मी झाकण ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा बिना पाणी घालता छान अशी भेंडी आपण बनवणार आहे. इथे बघू शकताय आज पण मध्ये एक दोन वेळा हलवून घ्यायचं. आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही त्यामुळे खाली लागू शकतं. बघा मी मसाला पण मिक्स करते यामध्ये. बघा या पद्धतीने आपली भेंडीची भाजी बघा आठ ते नऊ मिनिटात छान अशी तयार झालेली आहे. अजिबात चिकट होत नाही, छान अशी तयार होते. बघा एकदम मोकळी मोकळी सुटसुटीत छान अशी तयार झालेली आहे, बघू शकताय. आता यामध्ये सगळ्यात शेवटी मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. भाजी आपली तयार झालेली आहे. मी भेंडी एक मिनटं गॅस मोठा करून भेंडीमध्ये कोथिंबीर मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर एक मिनटं परतून घेते मी. या पद्धतीने बघू शकताय मी एक मिनटं परतून घेतलेला आहे, बघू शकताय. आता भेंडी चेक करूया. बघा एकदम मऊसूद अशी शिजलेली आहे भेंडी. बिना पाणी घालता आपण वाफेवरच ही शिजवून घेतलेली आहे, बघू शकताय. त्यामुळे चव पण छान लागते. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. बघा झटपट अशी भेंडी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय. भेंडी तयार झालेली आहे. मी सर्व करते. एकदम ही भेंडी आपण झटपट एकदम कमी साहित्यात आणि बिना पाणी घालता मस्त अशी भेंडी बनवलेली आहे आणि अजिबात चिकट होत नाही. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा, बघू शकताय. आणि चवीला तर एकदम मस्त लागते. बघा नक्की या पद्धतीने तुम्ही भेंडीची सुकी भाजी झटपट अशी तुम्ही घाई गडबडीत बनवू शकता, पटकन अशी बनली जाते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.